स्वामी विवेकानंदांचे विचार जे आजही ह्या कलियुगातही तितकेच प्रेरणादायी आहेत आणि आपल्याला जीवन बदलण्यास तितकंच उपयुक्त आहेत. आणि हे विचार आपल्या जीवनात खूप सारे यश मिळवून देतात, आजही आत्मविश्वास वाढवण्यासाठी महत्त्वाचे ठरतात आणि तसेच हे विचार आध्यात्मिक शक्ती वाढवण्यास सुद्धा मदत करतात. तर ते विचार कोणते आहेत ते पाहूयात. नंबर एक, स्वामी विवेकानंद म्हणतात की उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. हा त्यांचा सर्वात प्रसिद्ध विचार आहे. ते सांगतात की आपल्याला ध्येय पूर्ण होईपर्यंत अथक प्रयत्न करत राहायचा आहे, कुठेही न थांबता, कितीही अडचणी आल्या तरी सुद्धा न थांबता आपले प्रयत्न चालू ठेवायचे आहेत. नंबर दोन, आपण ज्या क्षणी स्वतःवर विश्वास ठेवतो त्या क्षणीच आपल्या देवावर विश्वास ठेवतो, म्हणजे आपण देवावर विश्वास ठेवतो, म्हणून स्वतःवरचा विश्वास ठेवणं जास्त महत्त्वाचं आहे. आत्मविश्वास म्हणजेच श्रद्धा आणि स्वतःवरचा विश्वास म्हणजेच ईश्वरावरचा विश्वास. नंबर तीन, जगातील प्रत्येक आत्मा हा दिव्य आहे, फक्त त्या दिव्यतेला जागृत करण्याची गरज आहे. प्रत्येकामध्ये ती एक वेगळी शक्ती आहे, ती जागृत होण्याची गरज आहे. प्रत्येक मनुष्य देवासारखाच आहे, फक्त त्याला आपली अंतर्गत शक्ती ओळखावी लागते. नंबर चार, जोपर्यंत आपण स्वतःवर प्रेम करत नाही तोपर्यंत कोणावरही खरं प्रेम करू शकत नाहीत. आत्मप्रेम, स्वतःवरचं प्रेम आणि स्वतःला स्वी-, स्वतःचे स्वतःला स्वीकारणं म्हणजे आत्मस्वीकृती हीच आध्यात्मिकतेची सुरुवात आहे. नंबर पाच, तुमच्या अमर्याद शक्ती आहे, तुमच्या आतमध्ये एक वेगळी शक्ती आहे, तिला ओळखा, तिच्यावर विश्वास ठेवा आणि तिचा वापर करा. प्रत्येक व्यक्तीमध्ये असीम क्षमता आहे, फक्त तिचा उपयोग करायचा असतो. नंबर सिक्स, कठोर परिश्रम करा आणि श्रद्धा यांमुळे अशक्यही गोष्टी शक्य होतात. श्रद्धा, संयम आणि परिश्रम ही यशाची गुरुकिल्ली आहे. नंबर सात, शिक्षण म्हणजे मनुष्याच्या आत असलेल्या शक्तीचं प्रकट करणे आहे. खरे शिक्षण म्हणजेच पुस्तकातील ज्ञान नाही, तर आत्मजागरूकता म्हणजे स्वतःला ओळखणं, स्वतःला बदलणं. नंबर आठ, भीती म्हणजे मृत्यू नाही आणि निर्भयता म्हणजे जीवन. म्हणजे भीती म्हणजे मृत्यू, सॉरी भीती म्हणजे मृत्यू आणि निर्भयता म्हणजे जीवन. जो निर्भय आहे, जो घाबरत नाही, तोच खऱ्या अर्थाने जिवंत आहे. नंबर नाईन, ज्याच्यात निस्वार्थ सेवा करण्याची वृत्ती आहे तोच खरा धार्मिक आहे. सेवा म्हणजेच ईश्वर भक्ती. समाजासाठी काम करणे म्हणजे देवासाठी काम करणे आहे, त्याच्यामुळे सामाजिक कार्य करा. नंबर दहा, मनाला इतकं शक्तिशाली बनवा कारण विचारच माणसाला घडवतात आणि उद्ध्वस्त सुद्धा करतात. चांगले विचार म्हणजेच सकारात्मक जीवन आणि वाईट विचार म्हणजे अधपतन. म्हणून नेहमीच पॉझिटिव्ह विचार करायला शिका आणि सात्विक जीवनशैली स्वीकारा. आपले जीवन जगण्यासाठी मार्गदर्शक विचार सुद्धा त्यांनी सांगितलेले आहेत. स्वामी विवेकानंद म्हणतात की एका वेळेस एकच काम करा, एका वेळेस एकच ध्येय ठेवा आणि त्यावर मन, शरीर आणि आत्मा केंद्रित करा. म्हणजे मनाला, शरीराला आणि आत्म्याला काम करायला लावा. स्वतःला दुर्बळ समजणे सर्वात मोठं पाप आहे. तुम्ही जे काही करता ते प्रेमाने करा. प्रेम हेच सर्व धर्मांचं मूळ आहे. म्हणून कोणतंही काम करताना निस्वार्थ भावाने आणि प्रेमाने काम करा. यश म्हणजेच यश म्हणजेच केवळ संपत्ती नाही, तर ती एक आत्मशक्ती आहे आणि आत्मजागरूकतेचं फळ सुद्धा आहे. हे स्वामी विवेकानंदांचे काही जीवनविषयक विचार सुद्धा आहेत, आणखी थोडे ते पाहूयात. तर स्वामी विवेकानंद म्हणतात, नंबर एक, की जीवन हे एक संघर्ष आहे, पण त्या संघर्षातच खरा आनंद दडलेला आहे. अडचणी म्हणजे संधी. प्रत्येक अडथळा आपल्याला अधिक मजबूत बनवतो. नंबर दोन, प्रत्येक दिवस एक नवीन संधी घेऊन येतो. ती ओळखायला शिक शिका आणि त्यावर कृती करायला शिका. आजचा दिवस तुमच्या हातात आहे. काल गेला, उद्या अजूनही आला नाही. जोपर्यंत माणूस स्वतःला बदलत नाही तोपर्यंत जग बदलत नाही. बदलाची सुरुवात नेहमी स्वतःपासूनच करायची असते. नंबर चार, जीवनात अपयश म्हणजे शेवट नाही, तर ती यशाची पहिली पायरी आहे. अपयशाकडे घाबरू नका, कारण ते शिकवण आपल्या आयुष्याला शिकवण देतं. नंबर पाच, मनुष्याचं खरं सामर्थ्य त्याच्या विचारांमध्ये आहे. जसे विचार कराल ना तसंच आपलं जीवन घडतं. म्हणून विचार नेहमी पॉझिटिव्ह करायला शिका. नंबर सहा, जीवनात जो आपल्या ध्येयावर ठाम राहतो त्याला कोणीही पराभूत करू शकत नाही. स्थिरता आणि चिकाटी या दोन गोष्टी यशाच्या गुरुकिल्ली आहेत. नंबर सात, माणसाने आयुष्यात मोठं होण्याआधी माणूस पण शिकायला हवं. महानता म्हणजे पद नाही, तर ती नम्रता आणि सद्गुण आहेत. नंबर आठ, जर तुम्ही एखाद्या चांगल्या कामात अपयशी झालात तरी त्यात लाज नाही बाळगायची, पण प्रयत्न न करणं हीच खरी लाज आहे. प्रयत्नाशिवाय फळ नाही. प्रयत्न म्हणजेच श्रद्धा. नंबर नाईन, जीवनातील प्रत्येक अनुभव काहीतरी शिकवतो. फक्त मन खुलं ठेवा. प्रत्येक प्रसंग हा शिक्षक असतो, चांगला किंवा वाईट काहीही असो. नंबर दहा, इतरांना दोष देण्याआधी स्वतःकडे पाहायला शिका, कारण जीवन तुमच्या विचारांचं प्रतिबिंब आहे. आत्मपरीक्षण म्हणजेच आत्मविकासाची पहिली पायरी आहे.
आणि स्वामी विवेकानंद म्हणतात की तुम्ही जे विचार करता त्याचं रूप तुमचं भविष्य ठरतं. म्हणून चांगला आणि पॉझिटिव्ह विचार करा. नेहमीच सदाचार ठेवा. जीवनात भीती ठेवू नका, निर्भय राहा, कारण देव नेहमी तुमच्या सोबत आहे. प्रेम, श्रद्धा आणि संयम यांनीच जीवन सुंदर बनतं. जगात सर्वात मोठं यश म्हणजे स्वतःला हरवू न देणं. कधी स्वतःला कमी समजू नका, कारण देवाने तुम्हाला काहीतरी विशेष कारणासाठी निर्माण केलेलं आहे. हे स्वामी विवेकानंदांचे छान विषय म्हणजे विचार आहेत, जे आपल्या आजही आयुष्यात तितकेच उपयोगी ठरतात. त्यांचे विचार आपल्याला जीवनाचा खरा अर्थ शिकवतात. ते सांगतात की जीवन हे केवळ जगण्यासाठी नाही, तर ध्येयपूर्ण आणि अर्थपूर्ण बनवण्यासाठी आहे. प्रत्येक माणूस या जगात काहीतरी विशेष कार्यासाठी जन्म घेतो, फक्त त्याला स्वतःची शक्ती ओळखायची असते. ते म्हणतात, तुमच्यात अमर्याद शक्ती आहे, तिला जागृत करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि प्रयत्न करा. हा विचार जीवनाचा मूलमंत्र आहे, कारण जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो तेव्हाच आपण जग बदलू शकतो. जीवनात कितीही संकट आली तरी ते आपल्याला थांबवण्यासाठी नसतात, तर आपल्याला घडवण्यासाठी असतात. अपयश हे यशाकडे जाण्याचं पहिलं पाऊल आहे. विवेकानंद सांगतात की कधीही घाबरू नका, कारण भय हे जीवनातील सर्वात मोठा अडथळा आहे. निर्भयता म्हणजेच श्रद्धा आणि श्रद्धा म्हणजेच आत्मशक्ती. त्यांच्या विचारातून हे स्पष्ट दिसतं की मानवतेची सेवा म्हणजेच ईश्वराची सेवा आहे. जो इतरांच्या कल्याणासाठी काम करतो तोच खरा धार्मिक माणूस आहे. स्वामी विवेकानंदांनी प्रत्येक तरुणाला सांगितलंय की स्वतःला कमजोर समजू नका, तुम्ही देवाचेच रूप आहात. हा आत्मविश्वास, ही श्रद्धा आणि ही ऊर्जा जर प्रत्येक माणसात आली तर तो जगातील कोणत्याही संकटावर विजय मिळवू शकतो. जीवनात यश, अपयश, आनंद, दुःख या सगळ्या गोष्टी तात्पुरत्या आहेत, पण मनुष्याचं खरं यश म्हणजे त्याची आत्मिक ओढ सॉरी आत्मिक वाढ, सकारात्मक दृष्टिकोन, इतरांसाठी उपयोगी ठरणं. विवेकानंदांच्या शिकवणीतून आपल्याला समजतं की जो स्वतःचं जीवन योग्य मार्गाने जगतो, इतरांना प्रेरणा देतो, तोच खरा विजेता आहे. हाच त्यांच्या विचारांचा सार आहे. अजूनही आहे, ते म्हणतात की उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. हा विचार म्हणजे फक्त शब्द नाहीत, तर एक जिवंत मंत्र आहे जो प्रत्येकाला जागृती आणि आत्मविश्वास आणि कर्मशीलतेचा संदेश देतो. आता थोडक्यात सांगायचं तर स्वामी विवेकानंदांचे विचार हे केवळ प्रेरणादायी वाक्य नाही आहेत, तर जीवन जगण्याची दिशा देणारे एक तत्वज्ञान आहेत. ते शिकवतात की श्रद्धा ठेवा, प्रयत्न करत राहा, निर्भय राहा आणि स्वतःच्या कार्यातून जगाला प्रकाश पसरवत राहा.
हेच त्यांचे विचार आजही कलियुगातही तितकेच अमर आहेत आणि आजही तितकेच यशाला गाठण्यासाठी फार उपयुक्त आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आजचे विचार हे पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूयात अशाच एखाद्या पॉझिटिव्ह अफर्मेशन व्हिडिओसोबत. धन्यवाद.